मास्तर, मॅडम आणि सर. बाबा, मास्तर, मॅडम आणि सर, भांडायचे मला तुमच्याशी. का शिकवलं तुम्ही मला माणूसपण शोधायला? किती मस्त थकून झोपायचे मी तुम्ही आयुष्यात येण्या अगोदर. आज डोळे बंद करून झोपता येत नाही. आणि केलेच कधी बाबा, तुझ्या नाटकामधील नेपथ्यात वापरलेला तो गर्द निळा रंग फिरतो डोळ्यासमोर आणि त्यात तू ठेवलेला अवकाश गिळायला उठतो रे मला. ह्या सगळ्या लफड्यांची कल्पना नव्हती बाबा तू आयुष्यात येण्या अगोदर. मास्तर, काय हसताय गालातल्या गालात? तुम्ही पण काही कमी नाही हा. शब्द, स्पर्श, प्रेम, अधिकार आणि अन्याय यातले बारकावे शाब्दिक चकमकीतून माझ्यात रुजवण्याचं पाप तुम्ही केले. हो, पापच होतं ते. माझ्यासोबत जे होतंय ते माझं नशीब आहे, सटवाईनं लिहिलेलं असं समजायचे मी. हे सगळं कळण्याच्या आणि माझ्यात रुजण्याच्या अगोदर. मॅडम, तुम्ही तर कहरच केला. रेडा आणला आणि बोलता केला. आत्मसन्मान, अपमानाचा निषेध तोही त्यांच्याच गाभ्यात घुसून कसा करायचा हे सारं शिकवलं. गंजलेल्या लेखणीला धार लावून ठेवली कागदावर. गंजलेल्या लेखणीला धार लावून ठेवली कागदावर, पण ती धार मी शांत बसले की मलाच फाडते टराटर. हे फाटणं इतकं असह्य असेल वाटलं नव्हतं स्वतः फाटण्या अगोदर. आज अजिबात असं अजिबात समजू नका सर की तुमच्या वयाचा मान ठेवून मी शांत बसेल म्हणून. असं अजिबात समजू नका सर की तुमच्या वयाचा मान ठेवून मी शांत बसेल म्हणून. तुम्ही मुळातले पहिले दोषी आहात. तुम्ही मुळातले पहिले दोषी आहात. काय गरज होती तुम्हाला उकिरड्यावर जगणाऱ्यांच्या हातात फुले, आंबेडकर आणि अण्णाभाऊ देण्याची? तुम्ही सुरुवात केली म्हणून बाकी सारे आयुष्यात आले माझ्या. किमान या असह्य शूळांच्या टोकावर निजण्याची गरज तर नव्हती तुम्ही हातात ही सतत पेटवत ठेवणारी शिदोरी देण्या अगोदर. हो, तुम्ही सगळे दोषी आहात. हो, तुम्ही सगळे दोषी आहात. असं माणूस बनविण्यासाठी जागा करण्यापेक्षा झोपेतच दगड घातला असता तर आज मी अशी तडफडत भांडले नसते. सारं काही सहन व्हायचं मला, सारं काही सहन व्हायचं मला माणूस व्हायच्या अगोदर, माणूस व्हायच्या अगोदर. येवल्यात राहायचे.
घिसड्याचं लेकरू मी, पण अंगात माझ्या काही सेक्शुअलिटीमुळे माझ्यात आलेलं स्त्रैण भाव म्हणजे बायकी स्वभाव, त्याच्यामुळं पुरुषी कामं जमत नव्हती. <laughs> आणि मग मी भंगार वेचायचे किंवा सडा, सारवण, धुणं, भांडी ही माझी आवडती कामं होती. मस्त चाललं होतं. शाळेत कधी लक्ष लागलं नाही माझं. म्हणजे दहावी सोडेपर्यंत, म्हणजे दहावी सोडल्यानंतरही मला माझ्या शाळेचं नाव व्यवस्थित लिहिता येत नव्हतं. अजूनही कान्या, मात्रा, वेलांट्या याच्यातले फरक कळत नाही. छोटा ऊ, मोठा ऊ, न, ण याच्यातला काहीच फरक कळत नाही. तोही काळ तसाच होता, एकदम अडाणपणाचा काळ होता आणि सुखी आयुष्य होतं, एकदम हॅपी. जे संघर्षमय होतं पण हॅपी होतं, काही कळत नसल्यामुळं की माझ्यासोबत असं का होतंय. मग एक झोळी घेतलेला पोरगा म्हणजे शबनम वगैरे, आणि तो आमच्या झोपडपट्टीत यायला लागला. आजूबाजूला आमच्या पारधी, मदारी, गारुडी, कोल्हाटी, आम्ही घिसाडी, वैदू, वडार, अशी बऱ्याचशा जातींच्या झोपड्या होत्या. त्याच्यामुळं प्रत्येक जातीचं स्ट्रक्चर जवळून पाहिलं होतं, त्यांच्या जमाती, त्यांच्या रीती, चाली, परंपरा सगळं जवळून पाहिलेलं होतं. आणि मग असं वाटायचं की हां, ही त्यांची चाल आहे, ही आपली चाल आहे, हे आपल्यात नाही, ते त्यांच्यात आहे, असं चाललं होतं. तर एवढ्यात तो बाबा आला आणि मग आमच्यातले लहान पोरांना तो खोबऱ्याच्या गोळ्या द्यायचा. ते 4 आण्याच्या 5 वगैरे काहीतरी भेटायच्या त्या गोळ्या. त्या खोबऱ्याच्या गोळ्या द्यायचा आणि मग खेळ घ्यायला लागला सुरुवातीला. तो खेळ घ्यायचा, मग त्या खेळामध्ये कधी ते मामाचं पत्र हरवलं किंवा वेगळं काही काहीतरी असायचं. आणि मग आम्हाला असं वाटायचं की खेळण्यासाठीच हा पोरगा येतो की काय. मग हळूहळू त्यानं पाट्या आणायला चालू केल्या आणि मग त्या पाट्या दिल्या सगळ्या पोरांच्या हातामध्ये. आणि माझ्यात होणारा जो काही बदल होता आणि जो काही आकर्षणाचा एक भाग होता, मला तो आवडायला लागला. आणि तो आवडायला लागला, मला त्याच्यासोबत राहता येतं, म्हणून मग मी तिथे जायला लागले कंटिन्यू. आणि मग आपण जर हे शिकवतोय ते शिकत गेलो तर त्याच्याजवळ पोहोचू शकू, या प्रयत्नात मी शिकत गेले. <laughs> हा खरं तर आज मला हसायला येतं, पण त्यावेळेस मी खूप सिरियस होते. म्हणजे जर त्यांना सांगितलं की बेचा पाडा पाठ करून यायचा उद्या, तर मग बाकी कोणी काही असो, पण मी ते पहिले हात वर असायचा माझा, मला पाठ झालाय म्हणजे रेडी आहे मी ते वाचून दाखवण्यासाठी. आणि मग त्यानं ते हेरलं की हे पटापट, पण त्याला माहिती नव्हतं की हे कशासाठी पाठ करते ते. त्याचा हेतू वेगळाच होता, तो शिकवण्याच्या हेतूने हे करत होता.
तर मग मी शिकत गेले आणि मग त्याला असं कळालं की ही बाकीच्या मुलांपेक्षा म्हणजे ही आत्ता त्यावेळेस हा बाकीच्या मुलांपेक्षा हा खूप चांगलं आणि लवकर अचीव करतोय. मग बाकीच्या मुलांना सांभाळायचं काम त्यानं माझ्याकडे सोपवलं. म्हणजे मी येईपर्यंत ती जी एक बकऱ्यांची झोपडी होती एका बाबांची, त्या बकऱ्या तिथून काढायच्या, बाहेर बांधायच्या, मग ती झाडून घ्यायची स्वच्छ. त्याच्यानंतर मग तिथे आमची शाळा भरायची त्या बकऱ्याच्या गोठ्यामध्ये. आणि तिथेच आम्ही एक पुठ्ठा असतो ना आपला, त्या पुठ्ठ्याला काळं लावलेलं होतं आणि तोच आमचा फळा होता. तर त्याच्यावर आमचं शिक्षण चालायचं आणि ते कंटिन्यू यायचे सर शिकवायला, तिथे कंटिन्यू यायचे. मग ते पहिली स्टेप होती. त्याच्यानंतर मग एके दिवशी काहीतरी कार्यक्रम होता आंबेडकर वाचनालयात येवल्याच्या, आणि तोपर्यंत गावात वाचनालय हे पण माहिती नव्हतं आणि वाचनालय काय असतं हे पण माहिती नव्हतं, की तिथे बरेचसे पुस्तकं असतात किंवा तिथं पोरांचे अभ्यास वर्ग चालतात, हे काहीच माहिती नव्हतं. पण पहिल्यांदा मग सरांनी सांगितलं की उद्याच्याला आपल्याला एका कार्यक्रमाला जायचं आणि तू सोबत चालणार आहेस. सोबत चालणार आहेस म्हटल्यानंतर मग गाडी तर एकदम तराट होती एकदम, आंघोळ गिंघोळ एकदम चांगले कपडे घालून टकाटक तयार. आणि मग नेलं त्यांनी मला तिथे, तिथे नेलं आणि तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय असं लिहिलेलं होतं. आणि मग मी आतमध्ये तिथे गेले. तिथे मुलं, खूप सारे मुलं होते, पण त्या मुलांना ओळख करून देताना सरांनी माझी एक वेगळी ओळख सांगितली की यानं ह्या इतक्या कमी दिवसामध्ये हे सगळं अचीव केलं आहे आणि इतक्या अशा वातावरणात राहून पण हा असा असा विचार करतो वगैरे. तर ते मला छान वाटलं. म्हणजे सेलिब्रिटीज टाईप त्या त्या काळामध्ये मला कुणीतरी एवढं महत्त्व देते. आणि मग त्या वाचनालयात कंटिन्यू येणं जाणं चालू झालं माझं. तिथपर्यंतही काहीच नव्हतं आयुष्यात, कुठलाही हे नव्हतं. म्हणजे मला फक्त ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव माझ्या आयुष्यात तिथे पहिल्यांदा आलं. आधी अभ्यासक्रमात आलेलं होतं, पण तिथं एवढं काही अभ्यासातच लक्ष नसल्यामुळे त्याला काही महत्त्व नव्हतं. सिरियसनेस कधी बघितलंच नाही त्याला त्या नावाकडे, किंवा पुस्तकांमध्ये कुठे आला असेल चातुर्वर्ण हे ते ते, तर काहीच लक्षच नव्हतं तिकडे. पण तिथे पहिल्यांदा मग असं वाटलं की अरे ह्या नावात काहीतरी पॉवर आहे, म्हणजे एवढ्या मोठ्या बिल्डिंगला याचं नाव आहे म्हणजे काहीतरी याच्यात पॉवर आहे. मग तिथे जाणं येणं चालू झालं. त्याच्यानंतर एक दिवशी कॉम्रेड रणजित परदेशींना घेऊन ते सर आले आणि मग त्यांची माझी ओळख करून दिली की हा पोरगा खूप मेहनती आहे, खूप कष्टाळू आहे, असं तसं सांगितलं. आणि मग सरांच्या पण भेटी वाढत गेल्या माझ्या सरांसोबत पण. तर एका पावसाळ्यात, त्याच वर्षीच्या पावसाळ्यामध्ये माझं झोपडं खूप गळत होतं. मी, माझी आई, माझे दोन भाऊ, बहीण, आम्ही त्याच झोपड्यात राहायचो. आणि मग रात्रभर जर झड लागली 10 दिवस 12 दिवस तर आमचे राहायचे वांदे व्हायचे. मग कुणाच्या तरी शेटरच्या आडोशाला जाऊन थांबा, कुणाच्या तरी रिक्वेस्ट करा, शाळेत जाऊन नगरपालिकेच्या शाळेत जाऊन थांबा, असं होतं.
त्यावेळेस सरांनी मला सांगितलं की माझा इथे बंगला आहे, क्रांतीज्योती नाव आहे आणि तू त्या बंगल्यात राहशील. पण त्यांनी हे पण ओळखलं की आपण याला जर दया दाखवली तर हा काही ते करणार म्हणजे एक्सेप्ट करणार नाही. तर मग त्यांनी मला सांगितलं मी तुला जॉब ऑफर करतो, मी इथं या बंगल्यात राहत नाही, त्या बंगल्याचा सिक्युरिटी म्हणून तिथे राहतो आणि मी तुला दर महिन्याला 1200-1500 रुपये जे काय असेल ते मी तुला देईन. मग मी ते काम म्हणून स्वीकारलं आणि मी तिथे गेले. तिथे गेल्यानंतर मग माझी किशोरवयीन अवस्था आणि किशोरवयीन अवस्थेतल्या पोरांसाठी जे काही त्यांच्याकडे साहित्य होतं त्याच्यात प्रेम, हिंसा आणि नकार, अण्णाभाऊ साठे समग्र साहित्य किंवा आबी नावाची एक वेगळी कादंबरी होती ती, असं जे काही थोडंफार हलकं फुलकं होतं ते त्यांनी मला पहिले गेल्याबरोबर काढून दिलं. आणि जेव्हा मी घरात एंट्री केली त्यावेळेस पाहिलं की त्या घरात एकही भांडं नव्हतं, सगळी पुस्तकं, म्हणजे 3 रूम, एक किचन, एक मोठा हॉल, तेवढं भरून नुसते पुस्तकं, नुसते पुस्तकं. म्हणजे असं वाटायचं की रद्दीचं दुकान आहे, कारण पुस्तकं कळतच नव्हते, एवढं काय वाटतच नव्हतं त्या पुस्तकांचं काय महत्त्व. भयंकर मराठीचे खंड होते मोठमोठाले, हां, परत कॉम्रेडी साहित्य सगळं होतं, म्हणजे जे काही मार्क्स, लेनिन वगैरे. आत्ता ही नावं कळत आहेत, आत्ता कळत आहेत, त्यावेळी ही नावं पण कळत नव्हते. पण तिथे झालं काय, सगळ्यात पहिले मला आंबेडकर समजून घ्यायला सांगण्यात आलं की हे वाच, या माणसाने तुझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, की आज कुणी तुला झाडू मारायला लावत नाही, आज कुणी तुझ्याशी शिवता शिवत पाळत नाही, तर ते ह्या माणसामुळे. म्हणजे नेता वगैरे ह्या संकल्पना त्या पटण्यासाठी, शिक्षण नाही तर त्या सगळ्या गोष्टी ते सांगतानाच हे सांगायचे की या माणसामुळे, ह्या नेत्यामुळे किंवा महामानवामुळे असं काही नव्हतं. तर मग मी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी थोडी थोडी माहिती मिळाली, ते कसे शाळेच्या बाहेर बसून शिकले, मग त्यांची काय परिस्थिती होती, मग रमाबाईविषयी सांगायचे. हां, मग मला बाबासाहेब आंबेडकरांपेक्षाही रमाईचं फार आपुलकीच, म्हणजे आई वाटायची ती मला माझी, असं खूप जवळचं नातं होतं तिचं माझं. आणि कधी कधी मग मला तिचा बाबासाहेब आंबेडकरांचा राग पण यायचा की यार ती बाई शेला म्हणजे डोक्याला बांधायचा शेला घालून तुमच्या भाषणाला येते आणि तुम्ही एवढ्या देशाचा विचार करताय, अख्ख्या तळागाळातल्या प्रत्येक लेकराचा विचार करताय, तुम्हाला तिच्या एका साडीचा विचार कसा आला नसेल, का वाटलं नसेल? म्हणजे ती माझी प्राथमिक संघर्ष होता माझा. माझ्या बापाने माझ्या आईसोबतही बऱ्याच वेळा असं केलेलं की पोरांना कपडे, पोरांना खाण्यापिण्याच्या वस्तू किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी, पण तिच्याकडे नेहमी हलगर्जी व्हायची, तिला कोणीच येत नव्हतं. आणि तेच मला असं वाटायचं की या पुस्तकात रमाबाईसोबत पण तेच होते आणि ती नाही व्हायला पाहिजे तिच्यासोबत तसं, ते का समजत, म्हणजे तो अल्लडपणा होता. नंतर कळालं की त्यांचाही खूप मोठा त्याग होता, संघर्ष होता. नवऱ्याला बरोबरीने लढण्याची त्यांची तयारी होती. त्या गोष्टी असल्या तरी पण एक, आणि माझ्यातही एक बाईचं मन होतं आणि त्या बाईच्या मनाला ते पटत नव्हतं की ठीक आहे ना, तुम्ही करताय सगळं, तर पारिवारिक जबाबदाऱ्या म्हणून ते असं होतं. मग तिथे मला आंबेडकर पहिल्यांदा कळायला लागले, त्यांचे संघर्ष, चवदार तळं, राम मंदिरातली एंट्री, परत त्यांचं संविधान, बुद्ध आणि भारत वगैरे काहीतरी हां, बुद्ध आणि मार्क्स वगैरे अशी काही पुस्तकं दिसायला लागली. कळत काही नव्हतं, म्हणजे नुसतं दिसत होतं. मग सगळ्यात पहिले येवल्यामध्ये एक शिबिर झालं, सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचं शिबिर होतं ते. त्या शिबिरात मी पहिल्यांदा गेलो. बरेच लोक होते तिथे आणि नावं लक्षात न राहण्याचा अजूनही मला तोच प्रॉब्लेम आहे. तर तिथे बरेच सारे लोक होते. सगळे लोक जाती व्यवस्था, वर्गव्यवस्था, जातीयंत, वर्गांत आणि जाणीवा नेणीवा असले जड जड शब्द बोलायचे, भयंकर जड. आणि मी मागच्या बाकावर मस्तपैकी घोरायचे, असं चालू होतं. भाषणच कळत नव्हती मला, कुणाचीच भाषणं नव्हती कळत. पार माझी वाट लागायची आणि झोप यायची मला. मग भाषण झालं का सर म्हणायचे की काय कळालं तुला आज एवढं ऐकलंस तू? हां, मी म्हणायचे हो कळालं, ते जाणीवा नेणीवा म्हणत होतं तुम्ही, ते कळालं. म्हणजे कळालेलं काही नसायचं, पण हो कळालं, कारण की नाही कळालं म्हणत पुढच्या टायमाला नेतात की नाही <laughs> असं होतं ते. पण मग तिथे गेले आणि मग तिथे कार्यक्रमाच्या मध्यमध्ये नाही का गाणी म्हणल्या जायची. म्हणजे समजा एखादं भाषण झालं, त्याच्यानंतर एखादं रिफ्रेश करणारं गाणं, मग त्याच्यामध्ये जळतंय मराठवाडा असेल किंवा भीमबाबाच्या नावानं असेल किंवा महामानवाचं वंदन मानवाला, किंवा फुल्यांविषयीचं एखादं गाणं असेल, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो, ते असेल. ते गाणं मला प्रचंड आवडायचं. किंवा टाटा बिर्ला, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो, ही गाणी. मग ती जेव्हा गाणी भाषणातनं काही नव्हतं कळत, पण या गाण्यातनं बरंच कळत होतं की अरे हे तर माझंच दुःख आहे, हे मला वाटतंय खरंच ना, माझ्या घरात तुरीची डाळ सुद्धा नाही आहे आणि कुठली तरी लोक हे सगळं खातायत आणि मला त्यात मी का बरं असं असं व्हायला लागलं मला. मग ते कळायला लागलं थोडं थोडं, जाती व्यवस्था काय आहे, मग आपण झोपडीत का आहोत अजून, कशामुळे हे सगळं झालं, हे थोडं थोडं तिथे कळायला लागलं. त्याच्यानंतर मी माझ्या जगण्यातही ते सगळं यायला लागलं. आणि मग मी तिथून कुडाळचं शिबिर, कुडाळला एक सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचं शिबिर झालं होतं, तिथे गेले. त्याच्यानंतर बरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ओळख करून देणारा हा कॉम्रेड होता माझ्या आयुष्यात तरी, म्हणजे हे माझं वैयक्तिक मत आहे. आणि त्याने मला सगळ्यात पहिले आंबेडकर ओळख करून दिली, त्याच्यानंतर फुले, आणि मार्क्सची ओळख करून दिली नाही, ते त्याच्या बोलण्यातून येत होतं पण सांगितलं नाही की हा मार्क्स आहे म्हणून.
ती मला त्याच्या बोलण्यातनं कळत होतं. त्याच्या याच्यासाठी म्हणते की मी त्याला एक समूह म्हणून न पाहता ती एक विचारसरणीची एक हे म्हणून पाहते. मग तिथंच माझी शरद पाटलांचं एक भाषण ऐकायला मिळालं मला तिथे. आणि तेव्हा नव्हतं कळत की हा समोर बसलेला म्हातारा माणूस एवढा तत्त्वज्ञानी आणि एवढा विचारवंत आहे आणि त्याची एवढी पुस्तकं आहेत आणि त्याने एवढं रिसर्च केलेलं आहे, असं काहीच नव्हतं माहिती. माझ्यासाठी एक कुठला तरी वयस्कर माणूस होता की जो अनुभवी आहे आणि तो बोलतोय, एवढंच माहिती होतं. मग तो ते रामायणावर टीका करायचे किंवा एकंदर जातीव्यवस्थेवर टीका करायचे. मग त्यातनं मला माझे अँगल मिळायला लागले, मग मी पण तसंच पाहायला लागले. हे सगळं त्या याचं फलित होतं, सगळ्या त्या चर्चासत्रांचं, एकंदर त्या गोष्टींचं ते माझ्याशी ते होत होतं, माझ्यासोबत होत होतं. आणि मग मी आंबेडकरांच्या जवळजवळ जात गेले, पूर्णतः समजून घ्यायला लागलं. संविधान नावाची गोष्ट कळाली की जी आपली कायदे व्यवस्था आहे, आपले काही मानवी अधिकार आहेत की जे संविधानात लिहिल्या गेलेले आहेत. आणि मग संविधान वाचलेलं नाही मी अजूनही, पूर्ण वाचलेलं नाही, पण जे काही असं ऐकायला मिळालं त्यातनं बरेचसे राईट्स कळाले माझे. वोटिंगचं आहे, असं आहे, तसं आहे. त्याच्यानंतर माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये पण खूप सारं हे होत गेलं, संघर्ष, माझा वैयक्तिक संघर्ष वाढला आणि मी थोडीशी या सगळ्यापासून दुरावल्या गेले.